बाप म्हणजे मुलीचा आधार. बापाकडं सगळे मुलीचे लाड पुरवले जातात, म्हणून लाडकी मुलगी हट्टाने आपल्या पप्पांकडे पाहिजे ते मागत असते. अशीच एक चार वर्षाच्या चिमुकलीने आपल्या पप्पांजवळ चॉकलेटला पैसे द्या म्हणून हट्ट केला. मात्र तिच्या ह्या बोलण्याने बाप चांगला संतापला. बापाला चांगलाच राग आला. रागाच्या भरात ते त्याने जे काही केलं त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसला. ही घटना लातूरच्या उदगीर तालुक्यातील भीमा तांडा येथे घडली आहे. जन्मदात्या बापानेच चार वर्षाच्या मुलीने चॉकलेटसाठी पैसे मागितले म्हणून स्वतःच्या बायकोच्या साडीनेच तिला गळफास देऊन तिची हत्या केली आहे. मुलीचं नाव आरुषी बालाजी राठोड आहे. ती अवघ्या चार वर्षाची होती. चिमुकलीला अजून जगाचं काहीच रीतिरिवाज माहिती नव्हते, म्हणून तिने लाडाने आपल्या पप्पांजवळ चॉकलेटसाठी खाण्यासाठी पैसे मागितले. मात्र हैवान बापानेच चार वर्षाच्या आरुषीला स्वतःच्याच राहत्या घरात साडीने गळफास देत ठार केल्याची ही भीतीदायक घटना घडली. दरम्यान ह्या प्रकरणी उदगीर पोलीस ठाण्यात आरोपी बालाजी राठोड यांच्या विरोधात त्याच्या पत्नीनेच गुन्हा दाखल केला आहे. तर ह्या हैवान बापाला कठोरात कठोर शिक्षा द्यावी असं त्या आरुषीच्या आईने मागणी केली आहे. या घटनेमुळे सगळीकडेच हळहळ व्यक्त केली आहे आणि चार वर्षाच्या आरुषीमुळे सगळीकडे शोककळा पसरली आहे.